सांगा मला अरे तुम्हाला खुर्च्या पाहिजे अहो दादा देवस्थान मला जायची इच्छा होती आई जर हा मृत महोत्सव झाला काय बुद्धीच होती दिवशी माझी गाडी पाठवत होती तर मला बुद्धी झाली तिथं महाराजांना सर्व म्हणजे ते सगळं झालं असं काढलं काळ्या म्हटलं माझी काळ्यानी मला एक लोकांना शिवाय बाळ घाल नाय टिकावली तर काय करे तुला आणत तुला काय करायचं मी काळ यावं लागलो मी एवढं चांगलं काम थांबवते तुला काय करायचं मग त्याने दिंट राहायचं फोन केला मला दिनत राहायच मला नाही नाही जाऊन नाही जा बाबा रे तू काय तू येऊ काय भारत मग मी फोन केला बाबा आण म्हटला बावडच्या कुठली जाण झालं काय टेन्शन आहे काय नाही तिकडे त्यांच्या घरी चुन्हा काय करायचं मला आता आता कोकणात त्या सर्वांच्या मागे ना तुमच्या तू कोकण मला काय तुमच्या तर मी पाहणार काय झाले तुम्ही कोण किती वेळ देते कोण काही दिलाय काय काय करतात काय काय तसे पाहा झालं त्याच्यामुळ गवळ्यांनो तुम्ही जरी ह्या असार कुठं जाल कुठच्या कार्याचे कार्य करता न कुठं फिरत असाल की उमेदवार पण माझी विनंती बाबांनो ही बाई ऐका आणि ह्या भ्यानलाच पाहतात मला ते झालं आता शहर मंदिर असे म्हटले त्यानंतर ते काही नव्हते आणि आता त्यांना जे जे मिळाले अहो मी येताची काही नेता नाही माझ्या आईनी वगैरे ती लक्ष्मीबाई गणपतराव डोके माझी आजी सातवी फायनल होती सातवी अख्या घरात कोटी होती आणि तिने एवढ्या मुली झाल्या आमच्या घरात सात आठ शांताराम शेट्टी असतील चुमन काकाजे असतील सुरेश शेट्या असतील हो सगळ्या कोण पोर पोहोचतील भाजप हरामी झालो अरे म्हणजे झाला नंदी झाला नंदी झाला शिवणा नंदी झाला नंदी झाला गो आला मला काय कुठला काय कोणाचा लागू पडत नाही लक्ष दिलं नाही तू मला सांगितलं कोणती म्हणजे माउ्या फॉर्म भरल्यावर चाल गोर बसून पाच गेले पण ही मला माल घरात करत फॉर्म करायला याची माल घर घ्या असं फायदा लावून नाही पण ज्या दिवशी सर्व मंडळी पुन्हा आली साडेला अकरा वाचे नंदू शेड होते ते सर्व उले होते महेंद्र शेड होते आणि अरुण शेठ होते पण ही सर्व मंडळी आली आणि त्यांनी सळा इतिहास सांगितला मला असं झालं तस झालं काही म्हणजे मी सळं ऐकून घ्या अरे बापरे मंडळी इतकं इतकी इतर श काय का म्हणजे काय म्हणजे तुम्हाला फक्त हा माझा भावून दे हा माझा मित्र आहे हा माझा जवळचा आहे हा माझा येण म्हणून तुम्ही मातांनाचा विचार नाही केला गावाचा विचार वाढेचा नाही गेला तीन गावांचा संतवाडी कोळवाडी आळ्याचा विचार नाही केला हे फक्त माझ्या जवळची जवळची आणि आयच्या वेळेस आमचे स्पीचर होते परत पण हे टॅन सुद्धा वाढवायला लागले सेपरेट त्याच्या टाका पलटी त्याचा एक माणूस घ्यायचा ते तिकड चालत काय करायचं टाका पलटी गोडे फारा ते आले काय करायचं जागा आरेच होत हे बाबा तुम्ही आले सगळं ऐकून घ्यायचे तुमचं

बरोबर अरे हा अरे आलो म्हटलं आता मी एवढा बघा उद्या काढेल मग मी लायला तयार आहे मला तुम्ही मला बोलू नका काय नका मी तुमचा तुम्ही माझे ओके चला उद्या म्हटलं जा जसं कसं आहे आपलं यायला लागले काय मग माहिती कसं काय

अरे जमणार नाही म्हणजे तो काय कोण डे स्थापन केली काय एवढं पर्यंत पन्नास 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 बावन वर्षी काय करी नोकांनी महेंद्र शेट्डी सुरेश शेंडी आवड पाटील यांनी स्थापन केली त्यांनी काही हायस्कूल कोणी स्थापन केलं नाही शिक्षण नाही काय नाही कुकुंदाला सोडलं कोणत्या सोडलं तर कोणत्या शिकलेलो होतो

काळे आणि भाग साहेब देजे बाबा म्हणजे सुधीर शेटा एकत्र आलो प्रसन्न होता त्याच्यात आणि एकत्र आलो ही संस्थेची स्थापना त्यांना म्हणतो आम्ही करतो कडे लगेच त्या संस्थेला मान्यता मिळाली रामकृष्ण मोरे शिक्षणाच्या मंत्री होते प्रसन्न आम्ही विधान परिषदेला स्वतः रामकृष्ण मोरे नेवत शेट शेकरे आले असा जम का म्हणतो ती लेक्शन ही लक्ष निवडली ती झाली गो पण तुम्हाला आहे ना बंद दोन शेवटी ज्या छेटावर प्रसन्न ना सगळं प्रसन्न झालं शंभर टक्के सुद्धा नव्वद टक्के ते घरी आली प्रसन्न झालं आमचं आणि जर आम्ही गेल्यानंतर त्या कामावरती पोळे साहेबांच्या

तीस वर्ष झाली ना आपण कृपया करते संस्था उभी आज ती बोला तुम्ही आठ टी काल झाली आठ मी शिकलो ना मी सगळ्यांच्या सहकारी चालले नाही मग हे गाडा सगळ्यांच्या सहकारी कोणी शिकलेलं पाहिजे तुम्ही त्याच्यात जरी आला नाही त्याला विजय पाहिजे चालवली ना डॉक्टरच आहे का पंधरा किलोमीटर सरपंच माझा तिथे पाहिजे आणि देवस्थानला सगळे माळ दिली पाहिजे फार माझ झाले लोक या गाव कि बैठ सरपंच बोलले अरे करा त्या माळ जायच बोल किती जागा सुटले पाहू तूर मला काय गाव नाही गाव काय म्हणजे तुम्ही जाते आम्ही नाही म्हणत माझ्या माणसा बस दे पण जे आज माझ्या सरपंचा तुमच्या आराण्यामध्ये आपण म्हणतो ना तुमच्या गाव खोनांबर तर आहे ना तू आपल्या जाते सगळे जाऊ म्हणजे लोकात आमची मार नव्हती

मला सांगा या पोशिवतीकरे जाणारी गावखाडा कसं सेंद्र डॉक्टर गेला तसा म्हणून तुम्ही काय करता तुम्ही माझा आम्ही कोट म्हणून दिले अहो या गावात पहा केलं तुम्हाला आनंद देतो जिंची उठी चार जागेवरती सुद्धा फाप मारायची गेली तसेच दोन्ही गेलो काय नाही फाम मारायला तुला काय अनुदान दिलं ते

सद तीस रुपये चाळीस पैसे बांधा हे सगळ्यांना असे वाटलं चाळीस पैसे बारा नाही सगळ्यांनाच सोडवते चाळीस पैसे देतो आणि त्या दिवशी मी सकाळी तिथं सगळ्यांची लगावत होतो डिग्री त्यांनी बाळली ना दादा एखादा साडे एकोणीस एकोणीस रुपये सत्तर पैसे रेट निघाला एखादा साडे बावीस रुपये निघाला अरे मग हे पाहिलं तुम्ही जे सगळे नव्वद टक्के ना वेळ टक्के लोक चालू टक्के साठी तुम्ही त्या संस्थेला बंधन करता असं झाले द्यावा टँक बंद दोन टँकर वचून द्या लागेल बळबळ केस मिटावले देसाळ देसळ आणि माणसाला ओळी केली तुम्ही

अरे याच्या शाळे शिकले शाळेच्या डोक्यात आली म्हणजे आम्ही झाले आता तुम्ही सांगा म्हटले अमोलच आयस्क्रीड्याचं आई स्क्री पुढं धरलं तो कोण खाईल खाईल वाडी साहेब तुझा वाटला अमोल तोच खाईल वाडी साहेब अरे तो ती गोबा आंबाने पण कोरावी शिकलेला किती आपण सगळं अंबानी अंबानी आणल अंबानी त्या तो अंबाणी तुम्हाला शिक्षण नाही तुम्हाला रिजॅन पाहिजे तुम्ही शिक्षणा येत नाही फक्त आम्ही वसंतराव नाईक संस्थेवरती गेलो ज्यापर्यंत हो जो धुमाशे होते त्यापर्यंत आक्रमक धीवी वाट्या हेमाशे गेल्यानंतर डोमाशेट मी सगळ्यांना सांगितलं धीवी काढून घ्या काय करा ते करा महारंजन काय गायात नव्हता काय आमच्या पासवता ते बिचारे मी मला जे मदत केली हे मानकाजा आला पाहा झाला ते आणि हा पडका आणि शिंदेपणे जेवढं बोलण्याची

आता मी साठव शे दहा साठाई दहा साखाय आजच्या पिढीला वीला तीनशे दहा कोटीच्या टी वी करतोय वसुली करतोय सगळं करतोय प्रेमानी येतोय प्रेमानी वसूल करतोय वेळेला भांडतो मुलं रागवतो जवळजा एका मी एक शेक करतो तो शिकवतो का कोणाला माझे मानतात थांबा ना अरे तुला चार चार पाच कोण राहिले जरी दिले माझे वर तर काय होते काय होत मला तुझ्या अरे बोर ओगी राज्यात माझी माझी बोर वगैरे राहते ना द्या मी जाय ना आता दुधा वाटी नाही ना तो यायचे आपला तीन दोन तीन कोणत्या तीन कोणत्या जा त्यात पाच कोट द्यायची कोणी जा तर पन्नास तारखे पैसे जातेच पुढं ती सारी म्हणजे आता पुढे नाही ना अशा पद्धतीने पुढे चालत नाही मला काय तुकडं वाटाई घे आणि ज्यांना दहा टक्क्यांनी देना नऊ टक्क्यांनी दहा टक्क्यांनी आणि मला त्याच्या साड्या आहे ना एक बाबा तुझाय त्याच्या पनरला आहे ना तू पाटल्या त्यांना भर पुरवठा कर नऊ टक्क्याची दहा टक्क्यांनी नागर पॅन प्लॅटर आपला खाद्य

अगो त्याच्यातून आपण रिटर्न काय पैसे काढतो सगळं करतो तिच्यातून पगार जातात तुमचा खर्च जातो तुमचा काय किती महिन्यात तिथे चालतो काय पुढे तरी तिकडे काय होत एक वर माहिती चला आता ते तिकडे आत्याचा आहे असो सगळ्यांना मी विनंती करतो बाबा न तुम्ही चांगल्या पद्धतीने नियोजन करा आणि चांगलं करा त्या दिवशी मी यांना सगळ्यांना सांगितलं होतं का उमेदवार तुमची घर चुकवायची नाही मोठ्या पाठीची घर चुकवायची नाही काही बरेच दिवस मी माझ्या घरी गेलो नको कोलोला गेलो तिथं गेलो काय नाही गेलो धरलं पडलेलं आता मी ते माझं धरणार असं मला वाटत म्हणून मी घेतलं काय कार्यकर्ते आमदार गेला बाबा बाबूच्या घराबून

नाही मला माफ कर मोठ आहे तुम्ही कर मी मोठे जवळ आणि मोठे आता त्यांचं कोणते जवळ कोणतो आपल्याला कळत नाही का जास्त जास्त आलं तेव्हा आता आठाई पुढं सगळ्यांनी जा सांगण्याची धन ठेवा का कोणी होता गावचा हे माऊलीचं रेडी शर गाव इथे इथं माऊली रेडीच्या डोक्यात एकदम त्यात त्यातून दिवा भेटतो आणि एकदम लाईट चारशे ओळख झाला तसं बल्ब काही सगळंच लाईट गुल होती कोणी सांभायचं नाही कायम आमचं चारशे वीस किवीस झालं म्हणून अजून आम्ही जरी वय झालं विमानांनी काही म्हातारी नाही डपडबा आज आम का आमच्या अंगात ये तुम्ही काय असं करू नका आपल्या आपल्या समाजाला जसं तीन शिमताला तुम्ही योग्य फार योग्य योगदान दिलंय की पुढं असं काय करू नको बाबा दुसऱ्या बाबाला माहिती आहे माझं तेच म्हणणे सिकंदरन हिटलर तू पुढं जरा शाबूत राहा आणि बोलायची वेळ काय म्हणजे इतकं झाले का तो तो, ए, ते पार जसं काय हे बाकीचे माऊली शेट काय त्या होतं सात बर काय प्रेरित होता कोण बोलले माऊली शेट तुम्हाला तू नाही पाहिजे हा नाही पाहिजे तो नाही पाहिजे बोलायला हेच माऊली शेट काय होते का झोपची तिथंच होते ना पण ते आरामच करीत होते ना आराम करीत होते काय जरा झोपायची सवय असली दुपारी असली संध्याकाळी जे असली झोप नाही झाले माणसाला येते त्याला काय करायचं आपण त्यांना विनंती गं बाबा मी काय नेते मी नाही आहे नेते नेता नाही मी माझं नावच नेताची आहे त्याच्यामुळं मी काय त्यांचा नेता आहे आता काही तुमचा पण मोठा भाव आहे सगळ्यांचा आहे पण चालणार नाही येईल तुंबुड तर नाहीच बरं का सगळ्यांना सांगतो मी तुंबुड नाही आपल्या सत्वातून तेच करायचं तुमच्या इचाराने करायचं माझ्या सुद्धा विचाराने मी काय करणार नाही आता याच्यात ओपन मध्ये सगळी शीटं तुम्हाला माहिती त्याच्यात होईल भुजबळ काढल्यानंतर ते का पण दे याला काय द्यायचं असं काही करू नका ओपनचं शीट भुजबळ किरण शंकर आहे बाकीच्या आपली सगळी सीटं आहेत आणि खाली बंठलकर आता लोकेशकर मध्ये ओप म्हणजे त्याचं ओबीसी मध्ये येतो आणि भटक्याची गुस्त जाती होती भंडणकर हंद्र शिवाजी त्यांची चिन्ह पैसे तुम्हाला मी सांगतो काही झालं तर आपल्या पॅनलच्या लोकांनी पैसे आली मी परत विचार करायचं नाही का भुण भुण थे। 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 थे दोन मत आपल्याला जवळ ज्याला देणार हे बिलकुल डोक्यात आणू नका हा नाही तर मला आता इथं सांगा मावडीची शपथ घेऊन पहा मी दोन मारणार रे महा मला माफ करा नाही तरी मी मावडीची शपथ घेऊन सांगतो मी पॅनलच बंधन करणार बाकी एक मत देणार ती मत जर तिन्ही ना तिकडं तु तुम्ही स्वतः मागे ते दोन दोन मत पुढे जाते तुम्हाला फटका बस आणि मग तो असं काही करू नका झालं आता बरं कुठं काही शिल तर सगळ्यांना विनंती आहे बाबांनो गावड्यांना परत आव्हान करतो काय घाबरू नका या चॅनलच्या पाठीशी आणि या उमेदवारांच्या पाठीशी दादा असो सगळी मंडळीशी असो सगळी मंडळी पुढाली असतील सावराश पाडेकर असतील मारती पाडेकर असतील सगळेच असतील आपले निलेश असेल चारू असेल सगळे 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 मंडळी हां पप्पा किती हुशेनबाई सुद्धा येऊन गेला मागाय म्हटलं गाव आमचे अरे काय तुमचे गाव ठाणार या माना होता तुमच्या गाडीत बसून येते बो एवढं करत बाकी अरे आम्ही डोक्याला डोकं देत नाही डोकं असलो तरी काय करायचं काय डोक्याला डोकं द्यायला लागलो ना मग मा बाकी माग ब सर्वांनी आपल्या संत ज्ञानेश्वर गवडे पॅनलच्या चॅनलला जास्तीत जास्त आता दोन दिवस येईल सर्वारची रात्र तर जागून काढा आता काही नाही काहीतरी पाकिट्याच्या पाकिटे बाहेर पडतील आज लढाई पैसे घ्या पण कार्यक्रम त्या पैसे पैसे काय आपल्याला अरे बॅटी छटकाला ना <laughs> बोची बॅट आहे ना हा बोआ तू काय गरुलो बरे अरे काय तू पड या गावाला एवढी सेवा देते आळंदी पंढर करून ध्रम्बक अहो अडीच जणांचा रथ आहे काही सोपा आहे का तुम्ही बिचारे मला किती वेळा म्हटला ओले पाहिलं ना त्रास होते काल रात्री गेलो तरी म्हटलं पहिले बा आम्ही नाही म्हणता येत नाही आता कसं आहे तर दुसरं देते का कुठे तिथं नाही बाकी याय शिवाय चालती का <laughs> अरे घ्या ना आणला या खात्या सवा दीड कोटी तिघा जावा लावा लागला ला। <laughs> <उलो ले>। <laughs> <laughs> हा ओळले हा तुमचा पण एक नंबर ओळवला जे काय असे बोलतात ना रे ते आईची धान ठेवा तिथं माऊलीचं मंदिर चाललंय सगळं चाललंय इकडे काय आलं एवढा खर्च करता संध्याकाळचं एक भाषण करायची इथं मेळावे घ्यायचे मतदारांना बोलायचं दंड आळवा तर बुंदी खा खाशी एखाद्या दिवशी काय ते बासवाड्या खा बाकीचे मला दाखवा बरं पंक्तीला बसतील उमेदवार कुठा दिस दाखवा त्या मला व्हिडिओच्या शिरपाने दाखवा चवळेजण इथं पंक्ती जिवून गेलेत गोवा मला ते गुंजाळ मिळाले फक्त प्रीतम जेवला असत गोवा हा बाकीचे दाखव ना बाकी शिलम ठेवतात चला बस आपल्या जरा दिवस बोलावला चला दोन दिवस सगळ्यांनी सावध राहा मतदान मतदान उद्या सुद्धा घर हि तू जा साहेब साहेब तुम्ही आले तुमचा अभिनंदन तुमच्याकडे आता तुमच्याकडे नाही आता धन्यवाद सॉरी तुम्ही आलात तुम्ही आता तुमच्या पद्धतीने राजद तुम्ही हे पाडेकर मामा हे सगळे तुम्ही तुमच्या पद्धतीने काढता भाग सांभाळा संधीवाडी हे बाकी ते सांभाळतील उमेदवार ही